नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर Cidco Lottery दोन हजार चोवीस म्हणजेच सध्या जी सव्वीस हजार घरांची माझ्या पसंतीचे सिडको घर ही जी योजना सुरू आहे याच्यामध्ये मुदतवाढ देण्यात आली होती आणि ही मुदतवाढ अकरा डिसेंबरपर्यंत आहे. तर या मुदतवाढीमध्ये म्हणजे आत्ताच्या या दोन आठवड्यात अर्जामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे अशी सिडकोचा एक अंदाज आहे. तर आत्तापर्यंत या योजनेसाठी किती अर्ज आले, तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. शहर आणि औद्योगिक विकास महामंडळाला माझ्या पसंतीचे सिडको घर या मोठ्या गृहनिर्माण योजनेसाठी आत्तापर्यंत एक्क्याण्णव हजारहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. नियोजन संस्थेने अर्जाची अंतिम मुदत अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढविली आहे. सव्वीस हजार घरांच्या लॉटरीमध्ये दसऱ्याच्या दिवशी वाशी, खारघर, मानसरोवर, खांदेश्वर आणि तळोजा या भागांचा समावेश आहे. मात्र विधानसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे ही प्रक्रिया पार पडली. प्रथमच सिडकोने अर्जदारांना त्यांच्या अर्जासह पात्रता दस्तऐवज सादर करणे बंधनकारक केले आहे. कागदपत्र पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त वेळेची विनंती करून त्याला प्रतिसाद म्हणून सिडकोने नोंदणीची मुदत अकरा डिसेंबरपर्यंत वाढवली. जरी सिडकोने अकरा नोव्हेंबर रोजी ही मुदतवाढ जाहीर केली असली तरी प्रतिसाद माफक आहे. सिडकोने अकरा नोव्हेंबरपर्यंत अंदाजे अठ्ठ्याऐंशी अर्ज आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत एकूण एक्क्याण्णव हजार सातशे वीस अर्ज नोंदवले. विधानसभा निवडणुकीची वेळ आणि त्यानंतरच्या मतमोजणीमुळे अनेक नागरिकांना वेठीस धरले गेले, ज्यामुळे त्यांचे सबमिशन उशिरा झाले. आता निवडणुका संपल्यामुळे सिडकोला अर्जामध्ये वाढ होण्याची अपेक्षा आहे, कारण गृह खरेदीदारांनी त्यांचे लक्ष योजनेकडे वळवले आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग म्हणजेच ई डब्ल्यू एस आणि निम्न उत्पन्न गट म्हणजे एल I G श्रेणीतील अर्जदारांसाठी खुली आहे. सहा लाखपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले नागरिक ई डब्ल्यू एस श्रेणीअंतर्गत पात्र आहेत. इच्छुक व्यक्ती येथे ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर सिडको होम्स डॉट कॉम या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. विस्तारित मुदतीपर्यंत नोंदणी एक लाख तीस हजारपेक्षा जास्त होईल असा सिडकोचा अंदाज आहे आणि पुढील दोन आठवड्यात अर्जामध्ये वाढ होण्याची अपेक्षा आहे. सो सध्या तरी सिडको लॉटरीबद्दल मला हीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.